जय महाराष्ट्र मंडळी, नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ हे नेहमीच चर्चेत असतात, परंतु यावेळी चर्चा वेगळ्या कारणाने रंगली. ती म्हणजे चाळीस वर्षापासून बाळासाहेब थोरात हे संगमनेर मतदारसंघातून निवडून येत होते, परंतु त्यांचा आता पराभव झाला. त्यामुळे सर्वजण एकच चर्चा करू लागले, ते म्हणजे बाळासाहेब थोरातासारख्या हा दिग्गज नेत्याचा पराभव कसा झाला. संगमनेर मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून जिंकून आलेले amol khatal हे नक्की कोण आहेत, हा प्रश्नही सर्वांनाच पडू लागलेला आहे. तसेच बाळासाहेब थोरात हे का पडले असा प्रश्न सर्वांना पडत आहे. चला तर पाहूया बाळासाहेब थोरात यांना पराभूत केलेले amol khatal नक्की कोण आहेत ते आपण पाहूयात. नमस्कार, मी पी के भांडवलकर, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एकोणीसशे बासष्ट पासून संगमनेर मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत काँग्रेस नेते बी जी खताळ पाटील यांनी संगमनेरचे प्रतिनिधित्व केलेले आहे. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बाळासाहेब थोरात यांचे वडील भाऊसाहेब थोरात हे संगमनेरमधून आमदार झाले. एकोणीसशे ऐंशी मध्ये पुन्हा काँग्रेसचे नेते बी जी खताळ निवडून आले. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले, परंतु या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या शिंदे गटाचे amol khatal यांनी थोरातांचा दहा हजार पाचशे साठ मतांनी पराभव केलेला आहे आणि ते राज्याच्या राजकारणातील जायंट किलर ठरलेले आहेत. amol khatal यांना एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी मते मिळाली, तर बाळासाहेब थोरात यांना एक लाख एक हजार आठशे सव्वीस मते मिळाली. मागील आठ विधानसभा निवडणुकीत तब्बल चाळीस वर्षापासून बाळासाहेब थोरात संगमनेर मतदारसंघातून निवडून येत होते. संगमनेर तालुक्यातील सहकार क्षेत्रावर बाळासाहेब थोरातांचं एक हाती नियंत्रण आहे. त्यांनी तालुक्यात सहकारी साखर कारखाना, दूध उत्पादक संघ, शाळा, महाविद्यालय, engineering college, dental college, pharmacy college असं संस्थांचं मोठं जाळं निर्माण केलेलं आहे. त्यामुळे थोरातांच्या प्रचारात या सर्व संस्थांची यंत्रणा पूर्ण ताकदीने उतरलेली दिसत होती. असं असतानाही बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाल्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. चला तर पाहूया जायंट किलर amol khatal कोण आहेत. amol khatal हे अगोदर भाजप पक्षामध्ये काम करत होते. amol khatal हे भाजपचे नेते विखे पाटील यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झाल्यानंतर त्यांनी ऐनवेळी शिवसेना शिंदे गट या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी संगमनेर मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात तिकीट मिळवले. amol khatal यांची राजकीय सुरुवात ही काँग्रेस पक्षामधून सुरू झाली. त्यानंतर amol khatal यांचा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि आता शिवसेना शिंदे गट असा झालेला आहे. यांना कोणतीही मोठी राजकीय पार्श्वभूमी नाही. आता खताळ या आडनावामुळे त्यांचा संबंध महाराष्ट्राचे माजी पाटबंधारे मंत्री बी जी खताळ पाटील यांच्याशी जोडला जातो, परंतु माजी मंत्री खताळ यांच्यात जवळचं नातं नाही. खताळ हे सुरुवातीला संगमनेर तालुक्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी होते.
त्यांनी बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते म्हणूनही काम केलेले होते. त्यानंतर खताळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केला, परंतु तेथे त्यांचा संगमनेरमधील ठेकेदारांच्या मुद्द्यावरून मतभेद झाले. कारण बाळासाहेब थोरात सामान्यांकडे दुर्लक्ष करून ठराविक ठेकेदारांना प्राधान्य देतात असा खताळ यांचा आरोप होता. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून बाहेर पडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भाजप पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे काम सुरू केले. राधाकृष्ण विखे पाटील यांनी amol khatal यांना संगमनेर तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्षपद दिले. त्यावेळी वर्षभरात त्यांनी सामान्य नागरिकांना या योजनेचा मोठा लाभ मिळवून देत प्रभावी काम केलं. त्यामुळे त्यांच्यासोबत कार्यकर्ते जोडत गेले आणि या गोष्टीचा चांगलाच फायदा amol khatal यांना झाला. आता पाहूयात बाळासाहेब थोरात यांची पराभव होण्याचे कारण नक्की काय आहे. संगमनेर मधील सर्व सहकारी संस्था थोरात यांच्या ताब्यात आहेत. त्यामुळे एवढी मोठी प्रचार यंत्रणा असताना थोरात यांचा पराभव का झाला हाच प्रश्न सर्वांना पडू लागला आहे. तसे पाहिले गेले तर बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर विधानसभा मतदारसंघावर प्रचंड प्रभाव होता, एक हाती पकड होती. गेली चाळीस वर्षे बाळासाहेब थोरात हे संगमनेर या विधानसभा मतदारसंघावर ते निवडून येत होते. परंतु एका ठराविक काळानंतर प्रत्येक ठिकाणी बदल हा हवाच असतो, याचाही थोडासा परिणाम संगमनेर मतदारसंघावर झालेला दिसतो. कारण संगमनेर मतदारसंघामध्ये अशी चर्चा रंगताना दिसलेली आहे की घराणेशाही खूप जास्त पुढे येत आहे. कारण बाळासाहेब थोरात यांच्या घरामध्ये संगमनेरचे नगराध्यक्ष पद आहे, तसेच पदवीधर मतदारसंघाची आमदारकी त्यांच्याच घरात आहे. त्यानंतर आता या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी त्यांची मुलगी जयश्री थोरात ह्या देखील राजकारणात उतरल्या. हे मतदारांना कुठेतरी आवडलेलं दिसत नाहीये. तसेच बाळासाहेब थोरात यांच्यावर संपूर्ण राज्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाने दिली होती. त्यामुळे कदाचित बाळासाहेब थोरात यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये काहीसे लक्ष कमी झालेले दिसते. तसेच बाळासाहेब थोरात यांच्या प्रचार यंत्रणेला असा आत्मविश्वास होता की आम्हीच जिंकणार, त्यामुळे बाळासाहेब थोरात यांची प्रचार यंत्रणा कुठेतरी कमी पडलेली दिसत होती. तसेच बाळासाहेब थोरात यांनी देखील सांगितलेले आहे की नवीन जी काही संसाधने वापरण्यात आली त्यांचा वापर आम्ही केलेला नाही, कदाचित त्याचाही परिणाम झालेला असू शकतो. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे amol khatal यांच्या प्रचारासाठी राधाकृष्ण विखे यांनी संगमनेरमधील बरीच यंत्रणा कामाला लावली होती. तसेच कमी पडत असलेली यंत्रणा विखे पाटील यांनी लोणीतून कामाला लावली होती. त्यामुळे साहजिकच इथे विखे पाटील यांच्या कुटुंबियांनी जास्तच लक्ष घातले होते. तसेच amol khatal यांना भरपूर मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली. शिवाय संगमनेरमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात यावेळी जरांगे फॅक्टर न चालता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रभाव जास्त प्रमाणात दिसला.
त्याशिवाय बऱ्याच ठिकाणी हिंदुत्वाच्या मुद्द्याचाही परिणाम झालेला दिसला. तसेच भाजपने दिलेली म्हणजेच योगी आदित्यनाथ यांनी दिलेली घोषणा ती म्हणजे बटेंगे तो कटेंगे या गोष्टीचाही परिणाम मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये दिसलेला. या गोष्टीचाही परिणाम मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये झालेला दिसून आला. या सर्व गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणून काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला. तर मंडळी, ही होती बाळासाहेब थोरात यांची पराभव होण्याची कारणं. तर तुम्हाला काय वाटतं की आणखी कोणती कारणं बाळासाहेब थोरात यांचा पराभव होण्यास कारणीभूत आहेत ते आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.